नमस्कार, अशा सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ स्पेशल यासाठी आहे कारण की चैत्र पौर्णिमेला आमच्या इकडे खंडोबा देवाची यात्रा असते. आज तिसरा दिवस आहे यात्रेचा आणि आम्ही सगळे फॅमिली सो सोबत निघलो आहेत यात्रेमध्ये. तर बघूया तिथे यात्रेमध्ये काय मजा होते आणि माझी भरपूर वर्षानंतर ही यात्रा असणार आहे. तर आमची अनिता ताई अशी बसलेली आहे, भाऊदादा, तर पप्पाश्री असे बसलेले आहेत सगळे.
हो, तुम्हाला नाही माहिती. हो, जा डेअरीवाले. आ, नाणी शेजारी बसा.
काय डेअरीवाले. तर भावांनो आम्ही थांबलो इथे, आमच्या गोरख नाना येणार आहे त्यांना घ्यायला साठी. तर ते आता कपडे चेंज करतायत, तर वेटिंग करूया.
अरे महाराज यायचे काय?
आणि
हाय.
काय करणार आहे तू तिकडे यात्रेत जाऊन?
बॅट बीट घेणार आहे, शॉपिंग.
बॅट घेणार का?
हा, रेवडी बिवडी खाणार.
मग गोरखला बोलू.
बॅट आहे ना तुझ्याकडं?
बॅट आहे पण आता
आम्ही अं, थोडा आता ते
आम्ही थांबणार तिथं.
बारकी घ्यायची ना.
तळी बंडार
ते काय नाना आले तिकडून.
आणि पोरं स्वार फिरणार ना थोडंफार, आहे का नाही?
अरे नाना, भजन आहे.
जाते.
पोरं.
गोरखनानांना आणि हरिनानांना गाडीत जागा होणार नव्हती, त्यामुळे ते बाईकवरती मागून आमच्या येणार होते. तर आम्ही इथून आता निघालो आहे, तर पुढे जाऊन बघूया काय होतं.
आता आम्ही चाललोय, नाना नाना गाडी चालवत आहे. तर आता पुढे चाललोय आम्ही घाटात. आता इथं आमची फॅमिली अख्खी बसली आहे.
म्हातार माणसी गर्दी काट्या लागायला गर्दी.
तर हे बाबा आहेत. बाबा, कितवं वर्ष आहे तुमचं हे?
हा कोण बोलायचं
तुमचं हे कितवं वर्ष आहे? कितवं वर्ष आहे तुमचं
काय तो वय?
यात्रेला जायचं?
मग किती लहानपणापासून जातो आम्ही.
हा का?
पण बांगरवाडीवरून.
हा मग पायी पायी म्हातारी एक भाकर बांधून दिली.
तर फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहे खंडोबापाशी. तर बघू शकता पूर्ण फॅमिली उतरली. हे बघू शकता गाड्याचे बैल. तुम्ही दोघं ना एकमेकांचा हात नका सोडू, पकडून राहा एकमेकाचा हात.
राम राम.
तर आता आम्ही चाललोय मंदिराकडे. आम्हाला रोड दिसला इकडून. बघू शकता फॅमिली पूर्ण येते. तन्मय सावकाश.
तर तुम्हाला ते समोर जे दिसतंय ना कळस असलेलं, तेच आहे खंडोबा, श्री कोरतन खंडोबा मंदिर. तर आम्ही पहिल्यांदा जाऊन खंडोबाची तळी भरणार आहे. तन्मय, कसं वाटलं यात्रेत येऊन?
एकदम भारी.
अरे इकडे बघ,
ताजी ताजी हवा आहे.
ताजी ताजी हवा आहे. तन्मय बोलतोय. भाऊ दादा. तर आमच्या इकडे खंडोबाला आहे ना बैलांचा खूप मान असतो. जे गाड्याचे बैल असतात त्या गाड्याच्या बैलांना पहिला मान दिलेला जातो. कारण की तुम्ही पाहू शकता इथे आता बैलांची मिरवणूक निघलेली आहे आणि हेच ते गाड्याचे बैल आहे जे आमच्या इकडे गाड्याचा जो हे असतो कार्यक्रम, खंडोबाच्या यात्रेच्या अगोदर जो कार्यक्रम गाड्यांच्या बैलांचा असतो. तर तुम्ही पाहू शकता खूप सारे असे बैल इथं बघायला भेटतात. आम्ही थोडंसं पुढं आल्यानंतर आम्हाला भेटला प्रवेशद्वार, जे खंडोबाचं प्रवेशद्वार आहे. तर मित्रांनो, खंडोबाचं दर्शन घेण्या अगोदर तळी भरली जाते. तळी म्हणजे काय असतं, खोबरं आणि भंडारा असतो. तर भंडाराचा आणि खोबऱ्याचा आहे ना प्रसाद हा चढवला जातो. तर आता भावांनो इकडे एवढी गर्दी आहे ना प्रचंड, तर प्रचंड गर्दीमुळे आमचं दर्शन तर होणार नाहीये, पण तेवढंच आपलं खंडोबाच्या नावाने तळी भरण्यात जो कार्यक्रम असतो तो आता आम्ही करणार आहोत. तर आम्ही आता एक ठिकाण बघून तिथे आम्ही खंडोबाच्या नावाने तळी भरणार आहोत. तर इथे बघा कसे मुलं तळी भरतात, त्याचप्रमाणे आम्ही देखील अशी तळी भरणार आहोत. उदे उदे तळी कंपल्सरी भरावंच लागते ना.
दोन तळे आहे ना त्याच्यात, दोन आहे ना, एकच आहे माझ्याकडे.
खोबऱ्याचा आणि भंडाऱ्याचा प्रसाद हा उधळला जातो, मग बरेच भाविक त्याला गोळा करतात. तर आम्ही पण आता ना तळी भंडारा केला आहे आणि आता प्रसाद उधळण्याची वेळ आहे. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी प्रचंड गर्दी या यात्रेमध्ये आम्हाला पाहायला भेटली आहे. तोच उत्साह जो पूर्वीच्या काळी असायचा तो आत्ता देखील पाहण्यास आम्हाला भेटला आहे.
गर्दी लई का दर्शनाला?
गर्दी तर आहे रे. ह्या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षीप्रमाणे इथे गर्दी असतेच असते, परंतु असं वाटतं की आपण साक्षात जेजुरीच्या खंडोबाचं दर्शन घेत आहोत. तर भावांनो, आम्ही तळी भरल्यानंतर आहे ना आमचं ठरलं होतं की आता आहे ना जायचं आणि मार्केट, पाळणे वगैरे हे सगळं फिरून यायचं. परंतु काय झालं, पप्पा आहे ना पप्पा जागेवर नव्हतेच. पप्पा आमच्यासोबत होते पण अचानक कुठेतरी गायब झाले. गायब झाले म्हणजे सांगायचं असं की पप्पा त्या कदम बाबांसोबत आहे ना कुठेतरी गेले होते. त्यामुळे मम्मी म्हणायची ते इकडे गेलेत नाही इकडे गेलेत. तर मग ते म्हटले नाही चप्पल इथं आहे, पण चप्पल तर तिथं होती, पण नंतर आम्हाला कळलं की पप्पा त्या साईडला आहे, तर आम्ही तिकडेच चाललोय आता. पप्पा गर्दीत भेटल्यानंतर मम्मीला जो आनंद झाला होता तुम्ही पाहू शकता चेहऱ्यावरती स्माईल तिची किती भारी. तर आता तुम्ही समोरून बघता श्री क्षेत्र कोटतन खंडोबाचं देवस्थान हे कसं आहे. समोरून जर तुम्ही नजारा बघितला तर खूपच छान दिसतो. इकडे दोन प्रकारचे कळस आहेत, त्यात असणारी ही प्रचंड अशी गर्दी तर तुम्ही पाहू शकता शेवटपर्यंत गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी. तर भावांनो, यात्रेमध्ये लेडीज असली की तुम्हाला माहितीच आहे, लेडीजचं म्हणजे काय एकच काम, शॉपिंग करायची, काय ना काहीतरी वस्तू घ्यायच्या. तर त्यासाठीच आम्ही त्यांच्यासोबत चाललो होतो आता. बजाव बजाव. काय घ्यायचंय? बाबा तुम्हाला काय घ्यायचंय?
काही घ्यायचं नाही मला.
हा का? खराटा खराटा ते म्हणतात खराटा. बघा बघा फॅमिली कशी फिरते त्या. बाबा चला सोबत, चला सोबत. बाबाला चालता येत नाही बाई. तर मित्रांनो, यात्रेमध्ये फिरण्याची जी मजा असते ना ती फॅमिलीसोबत खूप येत असते. एकट्यामध्ये ती मजा तुम्हाला कधीच नाही भेटू शकत. तर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत कधी फिरायला यात्रेत जाता का? नक्की कमेंट करून सांगा. दे देवाला काय नाही.
हसायला नाही येतं मला.
नाही.
या का दोन जातो.
आले बस सुट्टे सुट्ट्या आले तरी पाकिटातलं काढायचे नाही.
<laughs>
ते हाताने येते म्हणून.
हो, पाकिटातलं काढायचं नाही मला.
त्याच्या पाकिटात पुढे
तर अशा प्रकारे आमच्या लेडीज शॉपिंग करत आहेत आणि सगळ्यात जास्त शॉपिंग तर आमची ही ताई करते, बाकी काही नाही. बघ ना काय घ्यायचं ते. तन्मय टिफिन वगैरे. अच्छा बघा बघा बघा, लेडीजला उगाच नाही बोलत बार्गिंग करण्यासाठी.
काय नाही.
माझ्याकडे शूज नव्हते तर भावांनो मला एक शूजचं दुकान दिसलं, तर मला इथे शूज घ्यायचे होते. तर तुम्ही पाहू शकता हे शूज जे आहे ते अडीचशे रुपयाला फक्त भेटतंय. पण फक्त एवढंच आहे की हे नायलॉनचे आहे, तर याची क्वालिटी म्हणजे तशी एवढी काही खास नसते.
घर घर जाणे का
आणायला पाहिजे ना.
गिराईक नाही ते काय ते?
काय घ्यायचं?
आपल्याला ते नाणीला घ्यायचं ना,
काय
काय घ्यायचं?
स्वेटर घ्यायचं नाणीला.
तुला नाही घ्यायचं का?
मला नाही घ्यायचं, मला आहे नको. आमच्या नानीला घ्यायचंय.
आमचे नाणे आता घालून बघत आहे, गरम होत आहे का नाही म्हणून.
अरे म्हातारी काय कर अहो जरा
बघ बघ,
काय
मागून हात द्या आता, आता तुम्हाला
इथं बटन तसंच राहिलं, मागून हात कशाला द्या?
बरोबर आहे. इथे बटन काढ, बटन काढ.
दोन इकडून नाही घ्यायचा.
थांबे नाणे.
चारशे वाला तीनशे, चारशे तीनशे.
एक कोणाला घ्यायचं?
काय काय काय
एक नंबरचा माल.
एक नंबरचा माल.
नाणे बघा इकडे.
हा मग
बघ मम्मी, इकडं इकडं बघ ना, इकडं बघ ना.
नानू, नानू इकडे बघ ना.
हा एक नंबरचा माल.
एकच नंबरचा कुठला आहे, छान दिसतोय.
छान आहे, छान आहे. स्कॅनर द्या चाचा, चाचा स्कॅनर द्या, बाळा स्कॅनर द्या. घे रे बाबांकडे दे, बाबांकडे. बाबा स्कॅनर नाही करतील. तर आमच्या आई साहेबांनी हा जर्किंग घेतलेला आहे घालण्यासाठी, स्वेटर. आई साहेब कधी शॉपिंग नाही करत, पण पहिल्यांदा आज शॉपिंग केलेली आहे. चॅप्टर आहे.
पहिले पुन्हा आम्ही जुनी माणसं अशी.
हा
बाबा चष्मा घ्यायचा का?
हा
चष्मा.
भाऊ कोणा का स्कॅनर
नाही आहे मा घरी.
अहो, आता बाजारातलं इथलं जत्रेतला चष्मा घाला पोरांनी.
हा पण ते घरी यायला आणा.
बाबा तुम्ही काय नाही शॉपिंग करते? काहीतरी काहीतरी शॉपिंग करा का हो?
हा छे, माझ्या याच्यापेक्षा तयार आहे का? मी मुंबईहून पुण्याहून फार जे पाहिजे ते आणले कपडे, मशीन आमचं.
लहानपणी आम्हाला पोपटपंची नावाचा धडा होता, तर इथे मला पोपटाचे भविष्यवाणी बघायला खूप आनंद भेटला भावांनो. सांगायचं म्हणजे हेच की पोपटपंची, पोपट येतो, चिठ्ठी काढतो आणि तुमचं भविष्य दाखवतो. तन्मय काय घेतोय? अरे डुप्लिकेट कशाला घेतो, ओरिजिनल घे ना.
टीवर घ्यायची टी
ती काय करायची आपण ओरिजिनल नको नको, सोड सोड. डी डी वरून काय येतंय? ज्ञानेश्वरी.
नाही
ह्या यात्रेत एक अनुभव भेटला की इथलच्या लोकांना, गावाकडच्या लोकांना यात्रा म्हणजे एक प्रकारे शॉपिंग करण्यासाठी मॉलच आहे. तन्मय मस्ती कशाला करतो बाळा?
नाही कानातले तिथं.
मस्ती नको ना करू. या महिलांचे पाय काय नाही दमत रे, चालून चालून पर अक्षरशः पाय दमले. पाय नाही दुखले का? नाही, तुला सवय वाटते. आता थोडीशी यात्रा फिरून झाल्यानंतर म्हटलं या थोडं पोट पूजा करूया. तर आम्ही आलो होतो इकडे जिलेबी आणि गरम गरम भजी खाण्यासाठी. तन्मय कशी आहे भजी? छान आहे. जाऊ द्या ना, आणली ना.
अरे मग हसायचं काम आहे त्यांना.
बरं हसा हसा. हो हसू द्या बाई सोऱ्याला हसू द्या.
तर पाणी पिण्याचा कार्यक्रम चालू आहे.
पाणी पिण्याचा कार्यक्रम चालू आहे.
हे तुमच्या बाकी दहा रुपये द्या आणि घे सांगतो.
दे ना किरणला, त्यांना दे.
नाही नाही, म- मला काय एवढं पाण्याची गरज नसते. तर भाऊ दादा,
शंभर रुपये घे ना ते. हा द्या.
अहो तुम्हाला आवडत असेल तर घ्या.
नाही नाही काय.
ह्या यात्रेत आल्यानंतर एक गोष्ट एवढी नक्की समजली की गावाला मित्रांनो जे सुख भेटतं ना ते तुम्ही शहरामध्ये राहून नाही भेटू शकत. इथल्या लोकांमध्ये जो आनंद मी इथे पाहिला आज तो मला कुठेच नाही भेटला. खरंच आपण शहरांमध्ये राहायला जातो, परंतु जी खरी मजा असते ना ती आपल्या मातीत असते, आपल्या गावच्या ठिकाणी. सालाबादप्रमाणे याही वर्षी खंडोबाची यात्रा खूप मस्त झालेली आहे भावांनो. आणि सांगायचं म्हणजे आता शूट करताना आलं पब्लिक जास्त आणि आवाज पण जास्त आहे ना, त्यामुळे. काय बारीक पोराने.
यात्रा बित्रा व्यवस्थित झालेली आहे. आता घरी जायचं आहे आम्हाला.
तर भावांनो, अशा प्रकारे यात्रा संपन्न झालेली आहे. तुम्ही मगाशी त्या काट्या बघितल्यात, त्या काट्या उभारण्यात आल्यात आणि आता यात्रा संपण्यात आलेली आहे. आता संध्याकाळी यात्रा नक्की संपणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा.